दसऱ्याच्या अगोदर साड्या टाकल्यात का एका क्लायंटनी, दसऱ्याच्या अगोदर. ज्या दिवशी माझा शॉप बंद असेल ना, सुट्टीचा दिवस माझा, त्या दिवशी बरोबर फोन करते पट्टी, मैत्रीणच आहे आपली, मग पट्टी म्हणते, ताई कुठे आहात तुम्ही, ताई येऊ का मी साडी घ्यायला? म्हटलं अगं तुला मी एरवी शॉपवर असेल तेव्हा तुला काय होतं ग साड्या घेऊन जायला. त्यानंतर आत्ता कॉल आलाय तिचा, ताई येऊ का? हो म्हटलं, या आहे मी शॉपवरती. पटकन काढून ठेवा साडी ताई, मी लगेच येते न्यायला. आता ही हिच्या घरी आहे, घरी येऊन घरातून हिला यायला नाही म्हटलं तर पंचवीस मिनटं ते वीस मिनटं लागतील. तोपर्यंत इथं काय मी साड्या हातात घेऊन बसणार आहे कायची सांगा. <laughs> आणि दुसरी गोष्ट, मागे तुम्हाला साड्या दिसतात का आमच्या हँगरच्या, तिथं सगळा असा भुलभुलैया झालाय. दसऱ्यापासूनची साडीची नेमकी कुठली आहे मलाच माहित नाही. माझ्या साड्या कुठल्या आहेत त्याचा मला कळायची पंचायत झाली आहे. आणि एवढ्या तुझी साडीची मी कशी सिलेक्ट करणार? ती समोर आली तर तिला विचारणार ना का बाई तुझी ही साडी आहे का, कारण पाच सहा साड्या होत्या त्यातल्या बाकी सगळ्या घेऊन गेली आहे. एका साडीचा फॉल भेटत नव्हता म्हणून ती साडी मागे राहिलेली. करून ठेवले खूप दिवस झालं, पण आमच्या घाईच्या कामात ह्यांना घाई असते आणि ह्यांची घाई मोठी. आम्ही आम्ही असेच हो, आम्हाला कुठली घाई आहे तेव्हा, आम्हाला काही काम आहे, निवांत आम्ही. फोनवर म्हणते मला ऑर्डर देते, पटकन काढून ठेवा. आता पटकन काढून ठेवायला मला ती साडी तर आठवली पाहिजे पहिली कुठली आहे ती. <laughs> म्हणजे कसं आहे माहिती आहे, प्रत्येकाला वाटतं Tailor सोडले तर सगळे बिझी आहेत, <laughs> टेलरच बिनकामाचं आहे. <laughs> त्यांचं काम घरातून निघालं की पटकन झालं पाहिजे, का तर दिवाळीचा दिवा लावायचा आहे, दिवाळीची पूजा करायची आहे. काल तर एक मॅडम अशा होत्या, ड्रेस न्यायला येतो म्हटल्या, थांबली मी आणि पुन्हा म्हटलं कॉल करावा, एक दीड तास झाला असेल, येतो म्हटल्या आणि दीड तास झाला तर आल्या नव्हत्या, म्हणून कॉल केला तर सरांनी कॉल घेतला. त्या सरांनी सांगितलं मला ती पूजेला बसली आहे, एक तास तर लागेल, पाऊण तास ते एक पाऊण तास तो एक तास लागेल. आता मला सांगा, तुमची पूजा पूजा, आमची पूजा पूजा नाही, तुमची लक्ष्मी लक्ष्मी आणि आमची काय बिना पूजेची राहू दे लक्ष्मी. असं तुमच्या सगळ्या कामांची गडबड वेळेवर व्हायला पाहिजे. टेलरचं कुठलं काम वेळेवर होत नाही, आम्ही किती कंप्लेंट करायला पाहिजे ना. अजून एक गंमत, जे मी एक तुम्हाला रेड कलरचं ब्लाऊज दाखवलेलं ना, पैठणी, पैठणी नाही बांधणीमध्ये, अर्जंट आलं होतं. या अगोदरचा व्हिडिओ असेल, पाहिला नसेल तर बघा लगेच जाऊन. बांधणीमध्ये होतं, अर्जंटमध्ये शिवलं आणि मॅडम दोन दिवसांनी लेट येतात, का तर पूजेचा मुहूर्त शिफ्ट झाला म्हणून.